raj thackeray यांनी एका स्टेशनवरील हिंदीमध्ये नाव असणारी पाटी हटवण्याचं सांगितल्याचं सर्वत्र दिसून येते. मनसे अध्यक्ष raj thackeray यांच्यामुळे शहाड रेल्वे स्टेशनच्या नामफलकावरील हिंदीतील सहद हा शब्द हटवण्यात आलाय. raj thackeray यांच्या या कृत्याची सर्वत्र चर्चा होत आहे. मनसे अध्यक्ष raj thackeray गेल्या शुक्रवारी राज thane जिल्ह्यातील कल्याण आणि अंबरनाथच्या दौऱ्यावर होते. अंबरनाथहून कल्याणच्या दिशेने परत येत असताना शहाड रेल्वे स्टेशनजवळ त्यांच्या स्वागतासाठी काही पदाधिकारी थांबले होते. याचवेळी raj thackeray यांची नजर शहाड रेल्वे स्टेशनच्या त्या नामफलकावर पडली. या फलकावर मराठीत शहाड आणि हिंदीत सहद असे लिहिले होते. हे पाहताच raj thackeray यांनी तातडीने ते हिंदीवर हिंदीमधील नाव काढण्यास सांगितले आणि ती हिंदीमध्ये असलेली पाटी हटवण्याची सूचना दिली आणि तिथे फक्त मराठीत शहाड असे नामफलक असलेली पाटी ठेवण्यात आली. त्यांच्या सूचनेनुसार मनसेचे स्थानिक पदाधिकारी बंडू देशमुख यांनी तातडीने शहाड रेल्वे स्टेशनच्या स्थानकावरून प्रबंधकांना भेटून निवेदन सादर केले. या निवेदनात त्यांनी हिंदी शब्द हटवण्यासाठी रेल्वे प्रशासनाला दोन दिवसाचा अल्टिमेट कालावधी दिला आहे. मनसेच्या या कठोर भूमिकेमुळे रेल्वे प्रशासनावर दबाव वाढलाय. अखेर रेल्वे प्रशासनाने तातडीने कार्यवाही करत स्टेशनवरील हिंदीतील सहद हा शब्द काढून टाकला आणि मरा-, मराठीत शहाड असंच अशी पाटी ठेवली.